नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा जुई गडकरीचं सुद्धा स्वागत. ठरलं तर मग या मालिकेमध्ये सध्या जो सिक्वेन्स सुरू आहे त्या निमित्ताने आम्ही भेटलेलो आहोत. अर्थात सायली माझ्यासोबत आहे त्या मालिकेतली. आणि आता <clears throat> मालिका ज्या पद्धतीने प्रभाव टाकतायत लोकांवरती आणि खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा मालिकांकडे कल आहे, मोठ्या पद्धतीने ते मोठ्या प्रमाणात रिॲक्ट होतात, हे फार महत्वाचं आहे. चांगलेही आहेत आणि वाईटही रिॲक्शन्स आहेत, पण ज्या पद्धतीने मालिकांचं सध्या वातावरण आहे ना, ते खूप आशावादी वाटतं मला तरी. त्या बाबतीत तुझं काय मत?
मी जेव्हा लहान होते ना, खूप लहान होते, शाळेत असताना टीव्ही कंटिन्यू चालू असायचा आणि मला तेव्हा कळायचंही नाही काही काही मालिकांचे अर्थ, काही घडतायत संवाद, काही कळायचं नाही, पण I was like glued. तर तेव्हापासून माझ्यावरती टेलिव्हिजनचा खूप जास्त प्रभाव आहे आणि मी आईला नेहमी म्हणायचे की मम्मा, मला टीव्हीत काम करायचंय. सो मला तेव्हा कळायचं नाही की एक्झॅक्टली काय करायचंय मला, की मला टेलिव्हिजनमध्ये म्हणजे चॅनलमध्ये काम करायचंय. म्हणजे मला तेव्हा हेही कळायचं नाही की चॅनल्स असतात वेगवेगळे आणि मग मालिका असतात वगैरे हे सगळं. पण मी एवढं म्हणायचं की मला टीव्हीत जायचंय. आणि मग जेव्हा ग्रॅज्युएशन वगैरे झालं तेव्हा मी एका चॅनलमध्येच जॉबला लागले. सो म्हणजे माझी पहिली स्टेप ती होती की मी टीव्हीत काम करायला लागले चॅनलमध्ये. तेव्हा मला कळलं की मालिका विश्व हे किती मोठं विश्व आहे, त्यामागे किती जास्त मेहनत आहे. म्हणजे समोर दिसते त्याही पेक्षा चॅनलमध्ये पण किती मोठी, कारण it is a business. आणि तेव्हा तरी खूप सिम्पल होतं, आता इतके GEC आलेत, म्हणजे जनरल एंटरटेनमेंट चॅनल्स एवढे आलेले आहेत आता की it is a big competition. So ह्या सगळ्यामध्ये तग धरण्यासाठी प्रत्येक चॅनल आपल्या परीने जेवढं जमेल तेवढं बेस्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येकजण तितकीच मेहनत करत असतो. प्रेक्षकांना काही आवडतं, काही नाही आवडत, ते व्यक्त होतात, कारण सोशल मीडिया आपल्या हातात आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी इतक्या आता आपण म्हणतो ना, एक खूप मोठी कॉम्पिटिशन सुरू झालेली आहे ही. याचं प्रेशर प्रत्येकालाच येतं, म्हणजे चॅनलला सुद्धा येत असतं, आर्टिस्टला येत असतं. मला असं वाटतं की ठीक आहे, आणि आता प्रेक्षक आपल्याला डिरेक्टली म्हणजे कळतं आपल्याला काय आहे. जसं नाटकाला गेल्यावर समोरनं प्रेक्षक आपल्याला लगेच कळतं त्यांना आवडलंय की नाही, तसं सोशल मीडियावरनं आपल्याला लगेच आता कळतंय. आणि ह्या सगळ्याचा माझ्यावर खूप प्रभाव आहे, कारण गेली 14 वर्ष मी टेलिव्हिजन करतेय. आणि कारणं काहीही असतील, मला वेळ मिळाला नाही, कारण कंटिन्यू डेली सोप मी करत होते, म्हणून मी दुसरं फिल्म काही करू शकले नाही, काही नाही. बट माझ्यावरती तरी टेलिव्हिजन या माध्यमाचा खूप प्रभाव आहे. आणि मला नाही वाटत की टेलिव्हिजन, आता आपल्याकडे OTT आलेले आहे, हातामध्ये आपण मोबाईल घेऊन सगळीकडे बघत असतो, पण मला नाही वाटत टेलिव्हिजन कधी मरेल, कारण त्यावरती टेलिव्हिजनमध्ये ना एक वेगळी मजा आहे की जिथे फॅमिली एकत्र बसून सगळी एक वेगळं असतं की आजही बऱ्याचशा घरांमध्ये संडेजला एकत्र बसून जेवतो आपण, तेव्हा आपण टीव्ही लावतोच.
हो. येस.
त्यामुळे त्याचा प्रभाव लाईफ टाईम सगळ्यांवर राहणार आहे.
क्या बात आहे. पण आता विषय तेव्हाचा काढलाय म्हणून तेव्हाची कुठली आवडती मालिका होती तुझी?
बापरे, खूप होत्या. म्हणजे अगदी मी रामायण बघायचे, महाभारत बघायचे, मोगली आपलं जंगल बुक, म्हणजे त्या त्या सगळ्या Serials.
हां. <chuckles> Yes, yes, yes.
मग मी डीडीवरती लागणाऱ्या बऱ्याचशा सीरियल्स बघायचे ज्याचे मला अर्थही कळत नाही.
तेव्हा तर 21 एपिसोड्स वगैरे असायचे.
हां. आणि तेव्हा वीकली असायचे.
हो.
रोज डेली सोप्स तेव्हा चालू झालेले नव्हते.
नाही, नाही. डेली.
मग हळू-हळू तारा नावाचा चॅनल आला.
हं.
मग वेगवेगळे चॅनल्स यायला लागले. बट मी सगळे बघायचे आणि मला तेव्हा खूप छान वाटायचं. आणि हिंदी सीरियल्स होत्या बऱ्याचशा.
येस.
आणि तेव्हा ना काय म्हणू आपण की वीकली असेल किंवा बाय वीकली असेल किंवा आठवड्यातनं 3 दिवस म्हणजे मंडे, वेडनेसडे, फ्रायडे अशा पण काही सीरियल्स असायच्या.
हं.
तर एक वेगळी मजा होती कारण तेव्हा खूप नॅचरल वेनी सगळं दाखवलं जायचं. कंटेंट वॉज the king आणि खूप काय बोलतो आपण सिंपल आणि छान आपण रिलेट करू शकू अशा सगळ्या गोष्टी असायच्या. त्यामुळे बऱ्याच मालिका आहेत तेव्हाच्या ज्या मी खूप अशा बघितल्यात आणि आजही मला त्यातले डायलॉग्स पाठ आहेत. <chuckles>
<laughs> एखादा डायलॉग जर आज आठवायचा झाला तर?
म्हणजे आता आमच्या पिढीला कसं आहे ना, बरीचशी नाटकं आम्ही बघू शकलेलो नाही आहोत, जी ओरिजिनल होऊन गेली.
हं. हं.
तर मी तेव्हा पिंपळपान वगैरे बघायचे आणि त्यातली म्हणजे जुनी वाक्य आहेत त्यातली.
हां.
मला बॅरिस्टर नावाचं त्यातलं खूप जास्त आवडलं होतं. 27 का 28 एपिसोडचा त्यांनी अख्खं एक हे केलं होतं आणि त्याच्यामध्ये भक्तीताईंनी, भक्ती बर्वेंचं काम मला त्याच्यात बघायला मिळालं.
हं, हं, हं. हां, हां, हां.
तर त्यांच्या तोंडी जी वाक्य होती, त्या बाई दीड-दीड, 5-5, 10-10 पानं बोलतायत, कॅमेरा कंटिन्यू चालू आहे आणि वन शॉट चालू असायचा. म्हणजे मी बघताना मला असं होतं की हा अभ्यास आहे हा.
क्या बात! हं.
कसं काय लक्षात राहतं आणि सगळं परफॉर्म करता करता. त्यामुळे वाक्य असं नाही, बट त्या गोष्टींचा खूप इम्पॅक्ट आहे माझ्यावर की यार हे सगळं आत्ता पण बघायला पाहिजे. It should be archived, कारण आपल्याला हे अभ्यास करू शकतो आपण ह्यातनं. अशा गोष्टी आहेत त्या.
निश्चितच, निश्चितच. आत्ता हे सगळं तेव्हाचं शूटिंगचं वातावरण किंवा तेव्हा डेली सोप नसल्यामुळे शूटिंगमध्ये पण थोडासा वेळ होता त्या लोकांना आणि अभ्यासही करायचे ते. जसा सिनेमासाठी अभ्यास करायचे, नाटकासाठी आपल्या कॅरेक्टरसाठी जसा अभ्यास करायचे तसं आता तसं होत नाही. डेली सोप आहे, रोज तुम्ही 14 तास, 15 तास शूट करता आणि इतका तामझाम असतो अक्षरशः, म्हणजे 3 कॅमेरा सेटअप, 4 कॅमेरा सेटअप, उन्हातान्हात सगळं शूट, हे सगळं जे वातावरण आहे आता, कलाकारांना हे स्वत्व बघण्यासाठी वेळ मिळतो का?
एक तर पहिली गोष्ट सगळ्यात पहिले, जेव्हा तुम्ही टेलिव्हिजन डेली सोप करायचं ॲक्सेप्ट करता, तिथेच हे सगळं पॅकेजमध्ये आलेलं असतं.
<chuckles>
त्यामुळे तुम्हाला एक गोष्ट मिळते, एक गोष्ट नाही मिळत. त्यामुळे तुमच्यावर आहे की तुम्ही कसं बॅलन्स करताय. आता 14 वर्ष मी डेली सोप करते, तर आता कुठे मी थोडंसं बॅलन्स करू शकते हे सांगून की नाही मी या दिवशी या एवढ्या वाजेपर्यंतच आहे किंवा मी आधीच ॲडव्हान्समध्ये काही माझ्या ॲडजस्टमेंट्स देऊन ठेवते. महिन्यात 5 मी जॅनमध्ये माझ्या अख्ख्या वर्षभराच्या ॲडजस्टमेंट्स देऊन टाकते.
क्या बात!
सो कसं मला पण माझा वेळ मिळतो, मला इतर काही इव्हेंट्स करायचे ते मिळतं, मला माझ्या फॅमिली फंक्शन्सला जायला मिळतं. हे मी सगळं आता करू शकतेय. पण ऑफकोर्स जेव्हा तुम्ही अगदीच एंट्री लेव्हलला असता, तेव्हा तुम्हाला हे सगळं नाही करायला मिळत. माझ्या नशिबाने मला माणसं नेहमी खूप चांगली मिळाली, ज्यांनी मला नेहमी ॲडजस्ट केलं. पण मग त्यासाठी तुम्ही काम पण तितकं चोख करायला पाहिजे, की तुम्हाला समोरचा माणूस मग ॲडजस्ट करेल. पण मग स्वत्व हे बीइंग अन ॲक्टर तुम्हाला ना मग बघायला लागतं, की कुठे तुम्हाला तुमचा वेळ काढता येईल. आता माझ्यासाठी आणि प्रत्येक माणसाची थेरपी वेगळी आहे. माझ्यासाठी therapy is cooking, driving. So येता जाताना ड्राईव्ह करताना माझ्यासाठी जो 1-1.5 तास असतो तो माझा असतो. सकाळी उठून मी घरातनं निघाले, की इथे पोहोचेपर्यंत मी ना पूर्ण स्टेबल होते.
ड्रायव्हिंग करत येऊन स्टेशन, <laughs> क्या बात है.
ड्रायव्हिंग करत, येस. हां, म्हणजे ते काहीही असो, कितीही traffic, but that is my time. मग मी मला तेव्हा ऐकायचंय ते ऐकते. या सगळ्या गोष्टी माझ्या चालू असतात, की ज्याच्याने it is like therapeutic, की मी स्टेबल होऊन इतकं. कारण मला असं वाटतं ना, की स्वत्व म्हणजे स्वतःशी संवाद साधणं जास्त गरजेचं आहे. कोणालाही, ॲक्टर्सला जरा जास्तच आहे, पण कोणालाही हे गरजेचं आहे.
Definitely.
मग परत पॅकअप झाल्यावर माझा जो वेळ असतो ट्रॅव्हलिंगचा, तो माझा टाईम असतो. तेव्हा मग मी एकदा आईशी बोलले, की हां, मी निघाली आहे, की मग मी जाते. मी एकटीच असते आणि घरी एकटी राहते. त्यामुळे तो माझा वेळ असतो, की मी बघते मला माझ्याशी किती बोलायचंय, काय, आणि मी तशी लोनर आहे. त्यामुळे मला आवडतो माझा माझा वेळ. मग कुकिंग करताना माझी थेरपी आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्याच्याने मी स्टेबल राहते. सो प्रत्येकाच्या वेगळ्या आहेत, त्या त्यांनी त्यांनी शोधल्या पाहिजेत.
आणि मला वाटतं ही स्टेबिलिटी ना स्क्रीनवर पण दिसते. म्हणजे एखादा ऍक्टर किती स्वतःसाठी विचार करून किंवा स्वतःसाठी वेळ देऊन काम करतोय किंवा आपल्या कॅरेक्टरसाठी आपण जे करतोय आपल्या अभिनयासाठी किती वेळ देऊन.
आणि कसं आहे, हे तर झालं ॲज अ पर्सन म्हणून मी. ह्या सगळ्या वेळांमध्ये आपल्याला कधी-कधी पुढचे सीन्स काही कळलेले असतात. माझं जनरल माझा हा स्वभाव असल्यामुळे मी अभ्यास करत असते. सो माझी थॉट प्रोसेस ही कंटिन्यू चालू असते, की सायली कशी रिॲक्ट होणार आहे, ह्या पुढचं सायलीचा टोन कसा असेल, ती कसं रिॲक्ट होईल, हसेल कसं. सो हा माझा माझा एक चालू असतो डोक्यात. सो ते back Of the mind हा जे कंटिन्यू माझं चालू असतं.
subconscious mind.
किंवा मग कधी मी एखादा रोज तर काय बघतच नाही मी, हे आमची सिरियल पण बघायला मिळत नाही काही, पण सोशल मीडियावर एखादा एपिसोड टाकला असेल, सीन असेल माझा, तर मी बघते. मग मी बघते की कुठे चुकलंय किंवा मला काय आवडत नाहीये. हे आपलं आपलं आपण एक्झामिन करून स्वतःमध्ये काय बदल करता येतील हे बघत राहायचं.
डेफिनेटली. पण ना जुई गडकरीचं आणि एक नंबरचं हे समीकरण आहे कुठेतरी मला वाटतं. आता 14 वर्ष तू अभिनय करते, मालिका करते आणि प्रत्येक तू मालिका केलेली ही पहिल्या क्रमांकाशी निगडीतच आहे आणि तिचं समीकरण आहे. सो या समीकरणाविषयी काय वाटतं? आणि गेली काही महिने वर्ष झाले आता ही मालिका सुद्धा नंबर 1 आहे.
नंबर 1 म्हणण्यापेक्षा मला पर्सनली विचाराल तर मला तो आकडा खूप आवडतो, खरं सांगते. म्हणजे एक छोटीशी स्टोरी आहे की मी 11वीला फेल झाले होते. मला 67% होते, पण मी मॅथ्समध्ये फेल झाले होते. त्यामुळे I was failed ना. त्यामुळे माझं म्हणजे मी बाहेरनं 12वी दिली, वर्ष गेलं नाही, बाहेरनं दिली. पण मी ठरवलं होतं की बॉस आता ह्यापुढे मी करून दाखवणार. आणि मी TY ला मुंबई युनिव्हर्सिटीत पहिली आले.
हां, Yes, gold.
Gold medalist. क्या बात!
सो माझं असं झालं की मला चॅलेंज नका करू.
<laughs>
मला बोलू नका अभ्यास केला नाही, ढ आहे वगैरे नाही.
वाह!
मी काय म्हणतो, मी हट्टी आहे आणि माझा हा हट्ट असतो की आपण मेहनत करावी. हे इतकं सिम्पल आहे माझ्यासाठी.
हं.
माझं एवढंच म्हणणं आहे की रोज रात्री मी इकडनं पॅकअप करून जाताना मला मनात हे सॅटिस्फॅक्शन असलं पाहिजे की मी सीन चांगला केला.
हं.
मी आले, चल ना करून टाकू. हा माझा एका 2 लाईनच्या कटसाठी पण चुकूनही मी ॲटिट्यूड नाही ठेवत हा, की चल ना 2 लाईनचा तरी होऊन जाईल. नाही, त्याला पण तेवढंच महत्त्व देते मी.
हं.
आणि again the way I am brought up, हे आपलं असतं. म्हणजे माझ्या घरातनंच असं आहे की छोट्या छोट्या गोष्टींना पण मी असं चल ना होऊन जाईल असं नाही ठेवत. मी तितकी सिरियसली व्यवस्थित काम करते आणि त्यामुळे मग देवाची कृपा होते, एवढंच म्हणेन. प्रेक्षकांचं प्रेम आहे ते. पण मी माझ्याकडनं 5 लाख टक्के जास्त सिन्सिअरली काम करते नेहमी. मग आजूबाजूचं पण कोणी जर का करत नसेल तर मग त्यांना ओरडा पडतो माझ्याकडून.
<laughs>
पण सुदैवाने आमच्या सेटवर सगळेच तितके छान डेडिकेटेड ऍक्टर्स आहेत. पण मी माझ्याकडनं नेहमी प्रयत्न करते की मी 1% अजून एक्स्ट्रा सिन्सिअरिटी दाखवून करीन काम आणि मनात अजिबातच निगेटिव्ह थॉट नाही ठेवायचा. हे माझं पहिलं फंड आहे.
क्या बात है! क्या बात! प्रेझेन्सचा विषय आहे, त्याच्यामुळे आज आपण कसे प्रेझेंट होतोय, सोशल मीडिया असेल किंवा कुठेही, प्रत्येकजण थोडासा कॉन्शियस असतो त्या बाबतीत, की मी कसा प्रेझेंट होतोय आणि ॲक्टरने तर असायलाच हवं. आणि प्रत्येक बाबतीत ते विचारपूर्वक रिप्रेझेंट होत असतात प्रत्येक ठिकाणी. पण आता कुठेतरी ना इन्सिक्युरिटी यायला लागली असं दिसतं. कारण AI किंवा सोशल मीडिया ह्या सगळ्यावरती एखाद्या ॲक्टरविषयी कसं त्याला प्रेझेंट केलं जाईल ह्याची शंका आहे. अनेक अशा घटना आपल्याला घडलेल्या दिसतात. सो आज इतके मिलियन्स तुझे फॉलोअर्स आहेत, इतके फॅन्स आहेत. चुकून माकून काहीतरी सोशल मीडियावर येऊन जातं. कधीतरी असं खंत, अरे हे नव्हतं अपेक्षित मला, असं काय होतं. आता कुठे आपल्या प्रेझेन्स बाबतीत इन्सिक्युरिटी वगैरे येते कधी असं वाटतं?
एक तर हा खूप चांगला प्रश्न आहे.
Thank you.
Thank you विचारल्याबद्दल, कारण खूप गरज होती या प्रश्नाची. AI हे जे काय हल्ली आलेलं आहे, ज्याला आपण एक बून म्हणूया की कर्स म्हणूया, हे अजून मला कळलेलं नाहीये. कारण काहीच दिवसांपूर्वी मला पण याचा अनुभव आला. माझे काही माझ्या को ऍक्टर्स बरोबरचे व्हिडिओज बनवण्यात आले होते, काही फोटोज बनवण्यात आले होते, जे चॅनलनी हेल्प करून मला ते directly the videos were taken down, the pages were blocked.
हं.
But the thing is, मला एक गोष्ट इतकी छान वाटली ना की माझी माणसं, माझे प्रेक्षक यांचा माझ्यावर इतका विश्वास आहे की जुईताई असं काही करणारच नाही.
हं.
त्यामुळे I was like tension free ना.
हो.
लोकांना कळलं की हे AI किंवा असं काहीतरी, हा म्हणजे लोकांना इतका माझ्यावरती जीव आहे ना लोकांचा, हीच खूप मोठी गोष्ट मानते मी.
तसे कमेंट्स पण होते, तसे रिएक्शन्स होते.
आजच्या काळामध्ये इतका जीव कोणी लावत नाही आणि एका ऍक्टरवरती तर इतका जीव कोणीच लावत नाही.
नाही.
पण मला खूप भारी वाटतं, I am blessed. आणि मी नेहमी म्हणते की I am the favourite child of God, कारण माणसांचं माझ्यावर, प्रेक्षकांचं इतकं प्रेम आहे जे कोणी करत नाही.
<laughs>
त्यामुळे आणि त्यांचा विश्वास आहे की जुईताई असं कधीच करणार नाही.
डेफिनेटली.
आणि त्यामुळे मला तेव्हा it was like, कुठल्याही मुलीला अशा गोष्टी बघताना पहिले तर शॉकिंग वाटतात, पण जेव्हा प्रेक्षकांचं मी एकूण हे वाचलं तर मला छान वाटलं की अरे विश्वास आहे आपल्यावर इतका.
आणि जनरल आपला प्रेझेन्स कसा आहे किंवा कसे प्रेझेंट होतो याबद्दल म्हणाल तर माझं म्हणणं एवढंच आहे की उगाच ट्रेंड्सच्या मागे मी कधीच पळत नाही. मला ते प्रेशर येतं, मला ते पळायचंच नसतं. माझं म्हणणं आहे की तुम्ही मला गावठी म्हणताय, ठीक आहे म्हणा, मी आहे गावठी, पण मी अशीच आहे. मला उगाच काहीतरी मी नाहीये तशी प्रेझेंट नाही होऊ शकत मी. माझ्या चेहऱ्यावर तो ऑकवर्डनेस दिसतो. त्यामुळे मग ओके, मी गाववाली आहे तर मी गाववाली आहे, मी आहे अशीच आहे आणि that doesn't make me any difference. मी माझं माझं काम करते, त्याच्यात माझं गाववाली असणं पण हे कुठेही आड येत नाही, कशातच आलेलं नाहीये. आणि शेवटी म्हणजे मला कॉलेजला असताना पण चिडवायचे की काय कर्जत के गाववाले आदिवासी वगैरे काही बोलायचे मला. मी म्हटलं शेवटी तीच युनिव्हर्सिटीत पहिली आली ना, सो कोणाला जज करू नका. आणि मला हे प्रेशर अजिबात नसतं की आपण कशा प्रकारे प्रेझेंट होतोय. मी जशी आहे तशीच सगळीकडे प्रेझेंट करते स्वतःला, मला काही टेन्शन येत नाही.
मालिका विश्वात आता एक खूप चांगल्या गोष्टी घडताना दिसतात. दोन मालिका एकत्र येतात, ते शूट करतात, त्यांचे कोलॅब्स, TRPचे गणित आहेत किंवा त्या सगळ्या त्या गोष्टी आहेत. पण अशा पद्धतीचे शूट होताना कलाकारांमध्ये साधारण काय घडत असतं?
कलाकारांमध्ये मजा मस्तीच चालू असते आणि त्याचबरोबर खूप प्रेशर असतं, कारण अशा सिक्वेन्सला असे गठ्ठे गठ्ठे सीन्सची थप्पी असते आणि मग ते अख्ख्या युनिटवर पण प्रेशर असतं, डिरेक्टरवर प्रेशर असतं, प्रोडक्शनवर प्रेशर असतं की कसे आपल्याला हे शेड्यूल, जे आमच्याकडे एक मोठा हे आहे डेंजरस गोष्ट आहे की शेड्यूल कम्प्लीट होतंय की नाही. आणि मग ते सगळं कम्प्लीट करण्यासाठी सगळ्यांची खूप मेहनत होते, धावपळ होते. आणि जे होस्ट प्रोडक्शन असतं, म्हणजे आता आमच्या शोमध्ये जर का कोणी येणार असतील, so we are the host, so आमच्या प्रोडक्शनवरती मग खूप प्रेशर असतं. तसंच वाईस वर्सा आम्ही जेव्हा दुसऱ्यांकडे जातो त्यांच्यावर प्रेशर असतं की तेवढे सीन्स काढायचे, तेवढ्या वेळेत काढायचे, बरं परफॉर्मन्स पण काढायचे त्यातनं, असं सगळं. सो हे दिसतं खूप छान छान, बट ह्यामागे 10 पट जास्त मेहनत असते आणि खूप काय म्हणतो आपण, सगळ्यांचे पेशन्स, सगळ्यांची मेहनत, सगळ्यांचं खूप धावपळ, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
क्या बात आहे. आता ट्विस्ट टर्न्स येणार आहेत ठरलं तर मग मध्ये सुद्धा काय साधारण थोडीशी हिंट वगैरे काय देऊ शकतो पण प्रेक्षकांना?
एक गंमत सांगू का, ह्याच्यामध्ये ट्विस्ट टर्न्सची गंमतच नाहीये, कारण सरळ सोट एकच गोष्ट आहे की अर्जुन आणि सायलीचं लग्न होणार आहे, विषय संपला. <laughs> बाकी प्रिया बिया यांना काय मी अजिबात हे करत नाही, त्यामुळे लग्न तर सायली अर्जुनचंच होणार आहे. बाकी सगळ्यांना काय करायचं आणि कसं करायचं ते सायलीने मॅनेज केलंय.
क्या बात आहे, क्या हा कॉन्फिडन्स म्हणजे हा ओरिजिनली जुईमध्ये सुद्धा आहे, त्याच्यामुळे तो सायलीमध्ये सुद्धा आहेच.
हा, म्हणजे मला पण प्रेक्षक म्हणून मी बघितलं तर मला असं होतं, आता प्रिया आता तुला मी हकलवून देईन, आता मी कानफटवीन तुला, असं प्रेक्षक म्हणून मलाही होतं. पण ऑफकोर्स ती ऍक्टर खूप चांगली आहे प्रियंका, त्याच्यामुळे सगळ्यांची चिडचिड होते. ऍक्टर म्हणजे तिला बघून जो काय लोकांना राग येतो, बट मजा येते आणि येस कॉन्फिडंट आहे पूर्ण की आता अर्जुन सायली एकत्र येणार.
क्या बात आहे. पण ना आम्ही मालिकांच्या निमित्ताने जेव्हा कलाकारांशी बोलत असतो, मालिकेविषयी तर बोलणं होतंच, पण त्याच्या अदरवाईज जे आमचं बोलणं होतं ना, आता जे जुईसोबत झाले, त्याच्यामुळे अनेक पैलू जुईचे जाणून घेता आलेत. म्हणजे खूप नवीन पैलू तुझ्याविषयीचे आता Ratna Marathi Media सोबत तू डिस्कस केले. अशा गोष्टी जेव्हा डिस्कस होतात, अशा गोष्टी जेव्हा कलाकारांच्या बाबतीत समोर येतात, तेव्हा प्रेक्षकांना सुद्धा एक वेगळं कलाकारांचं विश्व, कलाकारांची एक दुसरी बाजू सुद्धा बघता येते. आणि अशा मनमोकळेपणाने गप्पा मारल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद आणि पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मला तरी असं वाटतं की तुझं एक नंबरचं जे समीकरण आहे नंबर वनचं, ते असंच अबाधित राहो.
होऊ दे, होऊ दे, तसंच होऊ दे याही पुढे. आणि तुम्ही पण आलात, छान प्रश्न विचारले, त्यासाठी तुमचे आभार.
Thank you so much. खूप खूप शुभेच्छा.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.